एसटी कामगारांच्या थकीत देणीप्रकरणी संघटना आक्रमक. आज संयुक्त कृती समितीची महत्त्वपूर्ण बैठक. एसटी कामगारांच्या प्रलंबित मागण्या आणि सरकारच्या फसव्या धोरणांमुळे आता राज्यभरातील संघटना एकत्रित आल्या आहेत. आज मुंबई सेंट्रलमध्ये महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. राज्य सरकारकडून एसटी कामगारांच्या थकीत देणी, वेतन तफावत आणि इतर प्रलंबित मागण्यांकडे अद्यापही दुर्लक्षच होत आहे. सरकारकडून काही दिवसांपूर्वी काही घोषणा करण्यात आल्या आहेत. मात्र त्या घोषणांना अद्याप अंमलबजावणीवर परिणाम झालेला दिसून येत नाही. त्यामुळे या घोषणांच्या फसव्या घोषणा म्हणून कामगार संघटनांनी हिणवलं आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व एसटी कामगारांमध्ये नाराजीचे वातावरण पसरले असून आता आपल्या हक्कांसाठी एकत्र लढण्याचा निर्णय घेतला गेला आहे. आज मंगळवार मुंबई सेंट्रल येथे संयुक्त कृती समितीची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीसाठी महामंडळ कार्यरत सर्व प्रमुख संघटनांना आमंत्रण देण्यात आलं आहे. संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून पुढील लढ्याची दिशा ठरवली जाणार असल्याने या बैठकीकडे संपूर्ण राज्यातील एसटी कामगारांचं लक्ष आहे. राज्य सरकारने योग्य तो निर्णय घेतला नाही तर येत्या काळात एसटी कामगारांचा संघर्ष अधिक तीव्र होणार हे मात्र नक्की आहे. तुम्हाला काय वाटतं या निर्णयामुळे? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्कीच कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.